चंद्रपुरात इंडिया आघाडीची लोकसभा क्षेत्र समन्वयासाठी आज शुक्रवारी बैठक झाली. काँग्रेसतर्फे जो उमेदवार दिला जाईल त्याचा प्रचार करीत विजयी करण्याचा निर्धार घटक पक्षांनी व्यक्त केला आहे. घटक पक्षातील काही पक्षांनी स्थानिक उमेदवार असावा असा आग्रह धरल्याची कबुली जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे यांनी दिली. तर बहुतांश घटक पक्षांनी बहुजन उमेदवारांसाठी आग्रह धरत असल्याचे स्पष्ट केले. काँग्रेस पक्षाने तातडीने उमेदवार घोषित करावा, सर्व शक्तीनिशी भाजपला पराभूत करू असा निर्धार बैठकीत व्यक्त करण्यात आला.
जो कोणी उमेदवार असेल, जो कोणी उमेदवार आमचा हायकमांड पक्ष नॉमिनेट करेल किंवा त्याला तिकीट देईल, त्या उमेदवाराचा आम्ही प्रचार प्रसार करू आणि त्याला निवडून आणण्याचा शक्तीनं प्रयत्न करू. मी निवडून आणला, मी तिकीट दिली, हा विषय कधी होत नाही. जो काही होतो, ये इंदिरा जी ने किया, ये राजीव जी ने किया, ये राहुल जी ने किया, ये हमको बोलना पडता आणि आम्ही बोलतच आलेलो आहोत आणि बोलावं लागणार आहे आम्हाला. आमचं स्वतंत्र अस्तित्व काही नाही, आमचं अस्तित्व आमचं हायकमांड आहे. तर त्यामुळे पक्षाची शिस्त म्हणून त्या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहाव्या लागत आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला किंवा जो बीजेपीचा उमेदवार सुधीर मुनगंटीवार आहे त्याला पाळून त्यांना जे विचार व्यक्त केला की बा मी जे लाकूड पुरवलं त्या दरवाजातून मला प्रवेश करायची माझी बिलकुल इच्छा नाही, तर मी सुद्धा ईश्वराला प्रार्थना करतो की त्याला त्या लाकडाच्या दरवाजातून जाण्याचा जाण्याचा विचार पण करू नये. त्या लाकडाच्या दरवाजातून आमचेच लोक जातील हे नक्की मी आपल्याला सांगतो. अशी कुठेच गटबाजी नाही. तुम्ही जर आता आमची मीटिंग बघितली असेल, त्या मीटिंगमध्ये जे कोणी लोक काल परवा दिल्लीला सुद्धा गेले होते ते लोक सुद्धा सगळे आज हजर होते. आणि पक्षाला तिकीट मागायचा प्रत्येकाला अधिकार आहे ना. दिल्लीला गेले असेल, कोणी मुंबईला गेले असेल किंवा आणखी कुठं कोणी गेले असेल तर पक्षाला तिकीट मागायचा प्रत्येकाला अधिकार आहे. जो कोणी, आणि आज प्रतिभाताईने सुद्धा आता भाषणात बोललं की बा जरी मी दावेदारी करत असली तरी जो ज्या माणसाला पक्षाला तिकीट त्यासाठी आम्ही प्रचार करू, काम करू.